RTE admission 2024-25ची last date काल म्हणजे 4 जून 2024 ही झालेली आहे. म्हणजे आता फॉर्म भरणे बंद झालेलं आहे. तर RTEची लॉटरी ही येत्या शुक्रवारी लागणार आहे, त्याबद्दलची अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर बघा, RTEची शुक्रवारी ऑनलाईन लॉटरी. बालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009नुसार दरवर्षीप्रमाणे 25% प्रवेश प्रक्रिया संपूर्ण राज्यात ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत आहे. त्यानुसार 2024-25च्या या शैक्षणिक वर्षासाठी RTE 25% प्रवेश प्रक्रियेची ऑनलाईन सोडत म्हणजे लॉटरी शुक्रवारी 7 तारीख सकाळी 11 वाजता महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद विद्या प्राधिकरण पुणे येथे काढण्यात येणार. या सोडतीचे थेट प्रक्षेपण VCद्वारे करण्यात येणार आहे. यावर्षी ज्याही पालकवर्गांनी आपल्या पाल्यांसाठी अर्ज केलेला आहे तर त्यांची लॉटरी येत्या 7 तारखेला म्हणजे शुक्रवारी साईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला तशा प्रकारे मॅसेज येणार आणि साईटवर सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर साईटवर कसं चेक करायचं हे सुद्धा तुम्हाला आताच याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण RTE नंतर नंबर लागल्यानंतर समोर काय प्रोसेस असणार आहे हे सुद्धा तुम्हाला आपल्याच यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे वेटिंग लिस्टसुद्धा यामध्ये उपलब्ध होणार आहे. जे विद्यार्थी वेटिंग असणार त्यांनासुद्धा चान्स मिळणार आहे. तर ते सुद्धा अपडेट तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर RTEची जी लिस्ट लागेल म्हणजे लॉटरी लागेल ती कशी चेक करायची, सर्वप्रथम तुम्हाला साईटवर यावं लागेल. साईटवर आल्यानंतर तुम्हाला जर डायरेक्ट चेक करायचं असेल तर तुम्हाला सर्वात खाली अर्जाची स्थिती असं ऑप्शन दिलेलं आहे, अप्लिकेशन वाईज डिटेल्स. इथे तुम्हाला अप्लिकेशन नंबर जो तुमचा 24 AM otherwise जोही कोणता असेल तुम्हाला तो अप्लिकेशन म्हणजे फॉर्मच्या प्रिंटवर मिळालेला आहे तो नंबर तुम्हाला इथे इन्सर्ट करावा लागेल. इथे इन्सर्ट केल्यानंतर तुमच्या पाल्याची पूर्ण इन्फॉर्मेशन आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन स्टेटसचं ऑप्शन येईल, त्यामध्ये तुम्हाला बघावं लागेल की ॲडमिशन स्टेटसमध्ये वेटिंग आहे आणि जर तुम्ही सिलेक्ट असाल तर तुम्हाला तिथे डायरेक्टली शाळेचे नाव दिसून पडेल. त्यानंतर जर तुम्हाला लिस्ट चेक करायची असेल तर तुम्ही लिस्टसुद्धा चेक करू शकता. तर तुम्हाला इथे साईडवर आल्यानंतर बघा वेटिंग लिस्ट म्हणजे प्रतीक्षा यादीचं सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. तर तुम्हाला तिथे वेटिंग लिस्टचं ऑप्शन असेल तर तुम्ही किती नंबरचे वेटिंग आहे हे जर चेक करायचे असेल तर तुम्हाला इथे क्लिक करावं लागेल. त्यानंतर इथून तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट अजूनपर्यंत लिस्ट उपलब्ध झालेली नाही, त्यामुळे इथे डिस्ट्रिक्ट चूज करता येत नाही आहे. परंतु लिस्ट डिस्प्ले झाल्यानंतर म्हणजे शुक्रवारी तुम्ही इथे क्लिक करून चेक करू शकता आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही गो करा, तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज पूर्ण वेटिंग लिस्ट आणि स्कूल वाईज तुम्हाला पूर्ण वेटिंग लिस्टसुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार. तर अशा प्रकारे संपूर्ण ही माहिती महत्त्वाची आहे. ज्याही पालकवर्गांनी अर्ज केले आहे त्यांनी ही अपडेट चेक करणं गरजेचं आणि इतरांपर्यंत शेअर करा, कारण बाकीच्यांनासुद्धा माहिती झालं पाहिजे. कारण भरपूर पालकवर्ग मॅसेज बघत नाही, त्यामुळे त्यांच्याकडून तो मॅसेज किंवा ती अपडेट मिस व्हायला नको, त्यामुळे ही अपडेट आहे. तर येत्या शुक्रवारी म्हणजे 7 तारखेला RTE लॉटरीची पहिली लिस्ट जाहीर होणार आहे. आता ही लिस्ट पहिली असणार आहे की शेवटची हे आपण वेळेवर सांगणार आहे, कारण एकच लिस्ट लागू शकते असं येऊ शकते, कारण लास्ट इयरमध्ये एकच लिस्ट लागली, बाकी पूर्ण वेटिंग लिस्ट होत्या आणि वेटिंग लिस्टनुसार संपूर्ण विद्यार्थ्याच्या ॲडमिशन झाल्या म्हणजे प्रवेश मिळालेला आहे. तर इयरमध्ये नेमकं काय होईल हे आता आपल्याला 7 तारखेला समजणार आहे. 7 तारखेला लिस्ट लागल्यानंतर संपूर्ण अपडेट, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.